नमस्कार मंडळी, 2 दिवसाच्या सुट्टीनंतर आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत आहे. कशाबद्दल सुट्टी होती ते तुम्हाला पुढे सांगतोच. आज सकाळ सकाळी मळ्यामध्ये आलो. पाऊस गेल्या 1-2 दिवसापासून काही जास्त येत नव्हता, तर घरातील सर्व मंडळी म्हणत होती की आपल्या पहिल्या टोमॅटोच्या प्लॉटला फाउंडेशन करून घेऊ. लगेचच आम्ही बांबू वाहायला सुरुवात केली. सुरुवातीला दोन्ही मेरांना जाड भक्कम असे बांबू कैचीसाठी मी आणि रितेशने वाहायला सुरुवात केली. आपल्या ह्या प्लॉटला नुकतेच 20 दिवस झाले होते, तरी पण तुम्ही त्याची वाढ कशी झाली ते तुम्ही पाहू शकता. खालच्या मेराला जाड बांबू वाहून झाले. सुट्टी होती ती आजारी असल्यामुळे. तसेच आज पण डॉक्टरकडे जायचे होते. डॉक्टरकडे जाऊन आल्यावर लगेच बाकी मंडळीला बांबू वाहायला मदत करायला आलो. ट्रॅक्टरमध्ये बांबू भरून आणले. लगेचच बाकी मंडळीने बांबू वाहायला सुरुवात केली. दुपारपर्यंत आमच्या सर्व मंडळीने पहिल्या प्लॉटचे बांबू पसरवून उभे करून दिले होते. तर ताकद असते ती एकजुटीची, ती तुम्ही पाहू शकता. काम कसे एकदम फास्टमध्ये होत असते ते तुम्ही पाहूच शकता. लगेचच मी पण बांबू वाहायला सुरुवात केली. रितेश सांगत होता की वाळूची गाडी आली होती, तर ते माझं सांगत होते की तुमच्या विहिरीमध्ये अंघोळ करायला लय मजा येईल असे सांगत होता. बांबूचे गठ्ठे वावरामध्ये पसरून झाले. आमच्या पाठीमागे लगेचच आपले दोन्ही काका बांबू पसरवायचे काम करत होते. काकाला एका लाईनमध्ये बांबूची लाईन लागत असते, त्याच्यामुळे ते बांबू पसरवायला स्वतः होते. विहिरीमध्ये तर रोजच्या दोन मोटरी चालूच असतात, तरी पण विहीर ही काय रोज इतकी भरून येत असते. विहीर बांधणारे 2 दिवस येतात तर 5-6 दिवस येतच नसे तर कामगार आहे. ते सर्व झालं ऑलरेडी वरच्या वावरामध्ये. अर्ध्यापेक्षा जास्त वावरामध्ये आम्ही भुईमुग पेरले आहे. आमचं भुईमुग कसे ते तुम्ही पाहू शकता. बाकी वावरामध्ये आम्ही tomato लावलेली आहे, तर त्याची पण लागण पहिल्या प्लॉटबरोबरच आहे. तर मंडळी म्हणत होती की लगेचच त्याला पण फाउंडेशन करून घ्यावे लागेल. थोडे बांबू पसरवून झाले, बाकी अपुरे पडले. तर लगेचच मी आणि रितेश लगेच बांबू आणायला घराकडे आलो. बांबू वगैरे आणून उभे करून झाले. लगेचच नितीन शेटने ट्रॅक्टरला सेल मारला, निघालो घराकडे. आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. जाता जाता काकाने नितीन शेटवर एक डायलॉग मारला, एक नंबर.